H T News India, सच के साथ।
नमस्कार, आप देख रहे हैं H T News India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा, सिंदी रेल्वे शहरात शेकडो मुस्लिम बांधवांनी दिले निवेदन. मुस्लिम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांच्यावर वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराज गोदावरी धाम बेट सरलाचे मठाधिपती यांनी मोहम्मद पैगंबर साहेब यांच्यावर आक्षेपार्ह वक्तव्य करून समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. सिन्नर तालुक्यातील पंचाळ गावात प्रवचनादरम्यान इस्लाम धर्माचेच नाही तर संपूर्ण जगाला शांती, अहिंसा व प्रेमाचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी व मुस्लिम धर्माविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्यामुळे सिंधी रेल्वे शहराच्या मुस्लिम बांधवांनी Sindhi police station beat incharge Harne major Umesh Khamankar संदेश संयम यांना तक्रार दिली. यावेळी मुस्लिम बांधवांनी महंत रामगिरी महाराज यांनी दोन समाजात तेढ निर्माण करून हिंदू मुस्लिम एकतेला भंग करण्याचा प्रयत्न करत आहे असे सांगितले. औरंगाबाद जिल्ह्यातील वैजापूर व येवला जिल्हा नाशिक या ठिकाणी रामगिरी बाबांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सिंधी येथेही रामगिरी बाबांवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नम्र विनंती निवेदनाद्वारे सिंधी रेल्वे येथील मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. निवेदन देण्याकरता जामा मस्जिदचे पदाधिकारी व छोटी मस्जिदचे पदाधिकारी, कब्रस्तान कमिटीचे पदाधिकारी व गावातील मुस्लिम बांधव यांनी शांततेत जाऊन पोलीस स्टेशनला निवेदन दिले. H T News Sindhi bureau report.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.